मुंबई ही गुजरातची राजधानी होती. गुजरात हे आपलेच शेजारी राज्य आहे, ते काही पाकिस्तानात नाही. एकनाथ शिंदेंच्या जय गुजरात नंतर शिवसेनेचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांचं वक्तव्य. पहलगाममध्ये धर्म विचारून मारलं, हे भाषा विचारून मारतात, मनसे कार्यकर्त्यांबद्दल शेलारांचं वक्तव्य. तर तुमचा पक्ष देशभरात काय करतो, नांदगावकरांचा सवाल. ठाकरेंचा मेळावा रडगाण्याचा, फडणवीसांचा हल्लाबोल. तर तुम्ही रडण्याचे कार्यक्रम सुरू करा. फडणवीस गातील, शिंदे डफली वाजवतील, अजितदादा तुणतुण्यावर, राऊतांचा हल्लाबोल. ठाकरेंच्या मेळाव्याचं तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्याकडून कौतुक. ठाकरेंच्या उठावानं दक्षिणेतील राज्यांना हिंदी सक्ती विरोधात बळ मिळेल, स्टॅलिन यांचं वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध अमराठी वाद आणखी चिघळण्याची शक्यता. अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला मराठी भाषिक 8 जुलैला मोर्चा काढून देणार उत्तर. मुंबईच्या दादरमध्ये ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर, आजच दसरा आणि आजच दिवाळी बॅनरवर उल्लेख. तर ठाण्यात धन्यवाद देवा भाऊ, तुमच्यामुळे एकत्र आले ठाकरे भाऊ आशयाचे बॅनर. पंढरपुरात मुख्यमंत्री फडणवीसांकडून सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. राज्यातील बळीराजाला सुखी संपन्न कर, विठ्ठलाचरणी साकडं. आषाढी एकादशीला चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांचा महासागर. 20 लाख भाविक पंढरपुरात दर्शनासाठी 5 किलोमीटर पर्यंत लांब रांगा. कोल्हापुरातील नंदवाळमध्ये आषाढी एकादशीचा मोठा उत्साह. पुईखडीत लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलं गोल रिंगण. प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईच्या वडाळ्यातील विठ्ठल मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून सपत्नीक पूजा. पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन. पांडुरंगा मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात जा, त्यांच्या मुखातून कर्जमाफीची तारीख जाहीर कर, बच्चू कडूंचं विठुरायाला साकडं. खतांच्या विक्रीवेळी शेतकऱ्यांना इतर उत्पादन बळजबरीनं देणाऱ्या कंपन्यांविरोधात सुधीर मुनगंटीवार आक्रमक. कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड विरोधात बल्लारपूर पोलिसात तक्रार, कारवाईची मागणी. 10 दिवसांच्या बाळाला गरम विळ्यानं चटके, पोटफुगी कमी करण्यासाठी अघोरी उपचार. अमरावतीच्या मेळघाटातील दहेंद्री गावातील धक्कादायक प्रकार.
पुण्यात अंमली पदार्थांचा सुळसुळाट. कोंढव्यातून 15 लाखांचे अफीम जप्त, तर बिबवेवाडीतून 11 लाखांचं मेफेड्रॉन ड्रग्ज जप्त. मुंबईच्या दादरमधील ब्रिटिशकालीन कबूतरखान्यावर पालिकेची कारवाई. मात्र कारवाईनंतरही पुन्हा परिस्थिती जैसे थे. कबुतरांना नागरिक टाकतायत खाद्य. बुलढाण्यात तणनाशक फवारणीमुळे 40 एकरातील सोयाबीन पीक जळालं. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Palghar मध्ये मुसळधार पाऊस सुरू. धामणी धरणाचे 5ही दरवाजे उघडले. सूर्या नदीत 40,000 क्युसेकचा विसर्ग सुरू.